ठाकरेंची मुलाखत म्हणजे काळूबाळूचा तमाशा. भाजपकडून उद्धव ठाकरे यांना 5 प्रश्न, काय दिलं चॅलेंज? माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी एक मुलाखत देऊन खळबळ उडवली आहे. या मुलाखतीमधून उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री eknathshinde, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपवर जोरदार हल्ला चढवलाय. भाजपला राममुक्त करण्याची घोषणा करतानाच भाजपला देशातील प्रश्न दिसत नाहीत, त्यांना फक्त उद्धव ठाकरे यांना संपवायचं आहे, असा जोरदार हल्ला सुद्धा त्यांनी चढवला आहे. उद्धव ठाकरे यांच्या या टीकेला भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. तसेच उद्धव ठाकरे यांना 5 सवालही केलेले आहेत. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी ट्विट करून प्रतिक्रिया दिलेली आहे. एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी देशभरातील अनेक माध्यमांच्या संपादकांना मुलाखती देत असताना उबाठाचे नेते उद्धव ठाकरे यांनी आपलेच कर्मचारी असलेल्या संजय राऊत यांना मॅनेज मुलाखत दिली. ही मुलाखत म्हणजे काळूबाळूचा तमाशाच होता. उद्धव ठाकरे यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी आमच्या प्रश्नांची उत्तरं द्यावीत, असं आव्हानच चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.